घास घेई पांडुरंगा, लेखक रविंद्र भट. भानावर आलेली जनाबाई संभ्रमात पडली. एकदा नामदेवाकडे आणि एकदा विठ्ठलाकडे पाहू लागली. विठ्ठलाच्या मुखावर सुहास्य होते. नामदेवाच्या डोळ्यात राग भरला होता. ती कातर स्वरात म्हणाली, नामदेवा, नको रे देवाला बोल लावूस. देवावर चिडणं म्हणजे आपल्या स्वतःवरच चिडण्यासारखं आहे. आज माझा सारा संभ्रम या कृपावंताने दूर केला. तुझ्याच स्वरूपात मला दर्शन दिलं. तू आणि पांडुरंग वेगळे नाहीत. अद्वैताची खूण मला उमगली. कशाला या दयाघनाला वृथा बोल लावतोस? मी खरोखर भाग्यवान. तू देवपणाची पायरी चढून गेलास. मी त्या पायरीचा चिरा झाले. नामदेव अजून रुसलेलाच होता. तो गाल फुगवून म्हणाला, काही नको मला याचं देवपण. मी आपला आहे तसाच बरा. माझ्या मनीचे आर्त या दगडोबाला काय कळणार? असं बोलू नये बाबा. तुझा हट्ट पुरवून देवाने नैवेद्य नाही का स्वीकारला? मोठे उपकार केलेत माझ्यावर. त्याच्याचसाठी आणलेला नैवेद्य त्याने स्वीकारला, यात नवल ते काय घडलं? नसता स्वीकारला तर डोकं आपटून प्राण दिला असता मी याच्या पायावर. देवा, या नामदेवासाठी मी क्षमा मागते तुमची. हा मनानं बालकासारखा निर्मळ आहे. तुमच्यावर याचं जगा वेगळं प्रेम आहे. जनाबाई हात जोडून पांडुरंगाला विनंतीपूर्वक म्हणाली. देवापुढच्या नंदादीपाची ज्योत प्रखर झाली. किरीटामागची प्रभावळ लखलखू लागली. सर्वत्र सोनेरी प्रकाश पसरला. त्यातून विविध रंगाच्या लाटा उमलू लागल्या. साऱ्या रंगांनी चक्राकार घेतले. अणु रेणू परस्परात मिसळले. अथांग आकाशाचा नीलवर्ण साऱ्या गाभाऱ्यात उमटला. मेघडंबरीच्या पोकळीत शंखनाद घुमला. त्या ध्वनीने शब्दरूप धारण केले. नामदेवा, जनी म्हणाली तेच अंतिम सत्य आहे. तुझं माझ्यावर प्रेम आहे ना, तसं सारांनी परस्परांवर प्रेम करावं. मी सर्वांठाई सर्वांघटी आहे. माणसाने माणसातलं माझं रूप जर शोधलं तर या कलियुगाच्या साऱ्या वेदना आपोआप नाहीशा होतील.